नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता सायलीची प्रतापरावांना खूप काळजी वाटत असते. प्रतापराव सायलीला म्हणतात, सायली आज तू आराम करायचा आहे असं म्हणत ते विमलला म्हणतात, विमल आज सायली किचनमध्ये येणार नाही, आज सगळी किचनची जबाबदारी ही तुलाच घ्यायची आहे. आज सायलीला किचनपासून पूर्णपणे सुट्टी हवी आहे आणि ती सुट्टी मी जाहीर करत आहे असं म्हणत आता प्रतापरावांनी सायलीला किचनमध्ये जाण्यापासून थांबवलेलं असतं आणि तिला आराम करायला सांगितलेलं असतं. तर विमल म्हणू लागते, हो काहीच हरकत नाही. तर त्यानंतर प्रतापराव म्हणू लागतात, विमल तू एक काम करशील का, सगळ्यांसाठीच लिंबू सरबत बनव, म्हणजे कसं सगळ्यांनाच बरं वाटेल. तर विमल म्हणू लागते की हो आत्ताच बनवते असं म्हणत आता विमलताई सरबत बनवण्यासाठी निघून जात असतात. तर त्याचवेळी कल्पनाताई त्यांना थांबवतात आणि म्हणतात, विमल थांब, ज्यांना जास्त साखर घालून एनर्जी वाढवायची आहे अशांनाच लिंबू सरबत दे, मला नको आहे. आता मात्र सर्वच जण शांत होतात. तर पुढे पूर्णाजी म्हणू लागतात, हो आणि ही काय लिंबू सरबत प्यायची वेळ आहे का, मलाही नको आहे. तर इकडे प्रिया म्हणते, परंतु आई कसं आहे ना, लिंबू पाणी पिल्यानंतर सायलीला थोडं बरं वाटेल ना, म्हणून सायलीसाठी तर लिंबू पाणी व्हायलाच हवं. विमलताई तुम्ही बनवा लिंबू सरबत आणि हो सायलीला कंपनी म्हणून का होईना मी थोडंसं पेईनच असं म्हणत प्रिया स्वतःसाठी सुद्धा लिंबू सरबत बनवायला सांगते. आता विमलताई लिंबू सरबत बनवण्यासाठी तिथून निघून जातात. तर दुसरीकडे प्रिया नाटक करत एक खुर्ची घेते आणि खुर्चीवर बसत आपल्यालाही किती वाईट वाटत आहे असं दाखवून देत सायलीला म्हणू लागते, सायली अगं मला माहीत आहे तुला किती वाईट वाटत आहे, अगं तुला मी नाही तर कोण समजून घेणार, ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं आहे त्या मधुभाऊंबद्दल अशा एक एक घटना ज्यावेळी समोर येतात त्यावेळी वाईट तर वाटणारच ना. आता सायली रागानेच प्रियाकडे पाहू लागते आणि प्रियाला म्हणू लागते, कसं आहे ना, मधुभाऊंबद्दल ज्या गोष्टी समोर आल्या त्याबद्दल मला वाईट वाटत नाही आहे, तर मधुभाऊंना अटक होणार होती या गोष्टीचं मला वाईट वाटलं असं म्हणत आता सायलीने प्रियाला चांगलंच तोंडावर पाडलेलं असतं. आता प्रतापराव सायलीचं कौतुक करू लागतात, त्यांना सायलीचा कुठेतरी अभिमान वाटत असतो. तर त्याचवेळी आता विमलताई सर्वांसाठी सरबत घेऊन येतात. आता विमलताई प्रतापरावांना सरबत देतात आणि त्यानंतर सायलीला, प्रियाला मात्र त्या सरबतच देत नाहीत. आता प्रिया रागानेच त्यांच्याकडे पाहत असते आणि विमलताई असा आवाज देत त्यांना सरबत द्यायला सांगते. आता विमलताई प्रियालाही सरबत देतात. तर विमलताई पुढे म्हणू लागतात, कल्पना वहिनी मी जरा मार्केटमध्ये जाऊन येते, कारण घरामध्ये कांदे बटाटे संपले आहेत, बाजारही भरायचा आहे. कसं आहे ना, हे सगळं काही सायलीताईच पाहतात, किचनमधली सगळी जबाबदारी सायलीताईंकडेच असते, परंतु आज त्यांना बरं नाही आहे ना, म्हणून मीच जाऊन येते असं म्हणत आता विमलताई मार्केटला जायला निघतात. तर त्याचवेळी आता प्रतापराव म्हणू लागतात, कशाला अगं त्यांची धाकटी सून आहेच ना, मग ती जबाबदारी स्वीकारेल. तर आता विमलताईंना प्रिया म्हणू लागते, सांगा विमलताई काय काय आणायचं आहे. तर विमलताई पुढे म्हणतात, नाही लिस्ट मीच बनवली आहे ना, मग मीच घेऊन येईल. तर प्रियालाही तेवढीच संधी मिळालेली असते. प्रिया म्हणते, बरं ठीक आहे.
आता सायलीला बरं नाही म्हटल्यावर मलाही जबाबदारी स्वीकारायला हवी आणि तसंही आजच्या स्वयंपाकाची जबाबदारी तर माझ्यावरच आहे. सायली, कसं आहे ना, तुझी ही अवस्था पाहून मला खरंच खूप वाईट वाटत आहे. मी तुझे पाय चेपून दिले असते म्हणजे तुला थोडं बरं वाटलं असतं, परंतु काय करू अगं सांग ना, आता स्वयंपाक बनवायची जबाबदारी माझ्यावरच आहे ना. आता मात्र प्रतापरावांना हसू येत असतं. तर प्रिया ही स्वयंपाक बनवण्यासाठी जात असते. तर त्याचवेळी कल्पनाताई आवाज देत म्हणतात, अगं तन्वी, नाही नको, तू नको स्वयंपाक बनवूस, मी थोड्या वेळाने बनवेनच. असं म्हणत आता कल्पनाताई प्रियाला स्वयंपाक बनवण्यापासून थांबवतात. तर पूर्णाजी पुढे म्हणू लागतात, जरी तिने स्वयंपाक बनवला तरी सगळी जबाबदारी तुलाच उचलावी लागेल ना कल्पना, त्यापेक्षा तूच बनव. असं म्हणत सर्वांनाच प्रियाच्या हातचा स्वयंपाक आवडत नसल्यामुळे कल्पनाताईंनी कसंबसं प्रियाला स्वयंपाक करण्यापासून अडवलेलं असतं. तर प्रतापराव पुढे म्हणू लागतात, तन्वी, परंतु तुझी पहिली आयडियाच खूप छान होती हा. आता मात्र प्रिया खुश होते आणि म्हणू लागते, कोणती बाबा? तर प्रतापराव म्हणतात, अगं हीच सायलीचे पाय चेपून देण्याची. तिचा चेहरा बघून तुला खूप वाईट वाटतंय ना, ती खूप नर्वस आहे म्हणून तुझ्याही चेहऱ्यावरचा आनंद निघून गेलाय. मग ज्यावेळी तू तिचे पाय चेपून देशील त्यावेळी तिच्या चेहऱ्यावरचा आनंद तुला पाहायला मिळेल आणि त्यासाठी तू तिचे पाय चेपलेस तरी काहीच हरकत नाही. प्रिया म्हणते, हो ना बाबा, मी पाय चेपून दिले असते, परंतु कसं आहे, अश्विनने एक मला महत्त्वाचं काम सांगितलं आहे. तो येण्याअगोदर त्याच्या कपाटातील काही महत्त्वाच्या फाईल मला शोधून ठेवायच्या आहेत. तर प्रतापराव म्हणतात, अश्विन येईपर्यंत ना, मग अश्विनला यायला खूप वेळ आहे, तोपर्यंत तू 10 ते 15 मिनिट सायलीचे पाय चेपून the less तर तिलाही बरं वाटेल, हो की नाही? असं म्हणत आता प्रतापराव प्रियाकडे पाहू लागतात. प्रियाजवळ मात्र कुठलाच पर्याय नसतो. तर प्रतापरावांना पूर्णाजी म्हणू लागतात, अरे प्रताप, तुला जर वाटत असेल की सायलीला बरं वाटेल तर विमल आल्यानंतर देईलच ना चेपून. तर प्रतापराव म्हणतात, हो पूर्णाई, काहीच हरकत नाही, परंतु तुझ्या धाकट्या सुनेचीच तर इच्छा आहे की सायलीला बरं वाटावं, मग तिला जर वाटत असेल तर तिने पाय चेपून द्यायला काहीच हरकत नाही. आणि तसंही प्रतिमाचे तिच्यावर संस्कार आहेत. आज जर इथे प्रतिमा असती तर काय केलं असतं, तिनेच सायलीचे अगदी मायेने पाय चेपून दिले असते. मग तर पूर्णाजी म्हणतात, हो, प्रतिमाने तर तिची काळजी घेतलीच असते, कारण प्रतिमा नेहमीच म्हणते की एकमेकांची काळजी घ्यायला हवी. तर प्रतापराव म्हणतात, अगदी बरोबर, मग तन्वी कर तुझ्या कामाला सुरुवात. असं म्हणत आता प्रतापरावांनी प्रियाला सायलीचे पाय चेपून देण्यासाठी भाग पडलेलं असतं आणि म्हणू लागतात, अगं तुझ्या हातातील ग्लास माझ्याकडे दे आणि पाय चेप बघू. असं म्हणत आता प्रतापरावांनी प्रियाची चांगलीच फजिती केलेली असते. आता प्रियाच्या समोर कुठलाच पर्याय नसतो. प्रिया खुर्चीवर बसते आणि पाय चेपू लागते. आता प्रियाची ती पाय चेपण्याची पद्धत पाहून कल्पनाताई, पूर्णाजी एकमेकींकडे पाहू लागतात. तर प्रतापराव म्हणतात, तन्वी अगं तू हे काय करतेस, असं कोणी पाय चेपून देतं का? तू एक काम कर बरं, खाली बस बघू. आता नाईलाजाने प्रियाला खाली बसावं लागतं. प्रतापराव पुढे म्हणतात, तन्वी, आता सायलीचा पाय तुझ्या पायावर ठेव आणि चेपून दे. आता मात्र ती प्रतापरावांकडे पाहू लागते. प्रतापराव म्हणतात, तन्वी जमेल ना तुला? आता प्रियाला नाईलाजाने सायलीचे पाय चेपून द्यावे लागत असतात. प्रिया रागाने सायलीकडे पाहत असते तर सायली प्रतापरावांकडे आणि हे सगळं काही थांबवायला सांगत असते. प्रतापराव सायलीला डोळ्यानेच इशारा करतात आणि जे काही चालू आहे ते योग्य आहे असं सांगू लागतात. तर प्रिया मनाशीच म्हणते, ही काय वेळ आली आहे माझ्यावर. तर इकडे कल्पनाताई पूर्णाजींना म्हणू लागतात, पूर्णाई आज तर तन्वीमध्ये प्रतिमाचाच भास होऊ लागलाय ना? तर पूर्णाजी म्हणतात, हो ना. तर त्यानंतर पूर्णाजी प्रियाला म्हणतात, तन्वी अगं प्रतिमा नेहमीच म्हणते की मनात कोणत्याही प्रकारचे हेवेदावे ठेवू नयेत आणि खरंच तू आज जे करत आहेस ते योग्यच करत आहेस, तुझ्या पदरी नक्कीच पुण्य पडेल. आता मात्र प्रिया मनाशीच म्हणते, कसलं पुण्य आणि कसलं काय, माझे फासे तर उलटेच पडू लागले आहेत. आज तर चक्क मला या सायलीचे पाय चेपून देण्याची वेळ आली आहे. नाही, मी असं होऊ देणार नाही. तर प्रतापराव म्हणतात, खूप छान अगं तन्वी, आता अर्जुन आल्यावर कळेलही त्याला की त्याच्या बायकोची आपण किती काळजी घेतोय. आता मात्र प्रियाला काहीच बोलता येत नाही. नाईलाजाने प्रियाला सायलीचे पाय चेपून द्यावेच लागतात. तर दुसरीकडे असं पाहायला मिळतं, मीडियाची माणसं दामिनी देशमुखच्या ऑफिसमध्ये आलेली असतात आणि म्हणू लागतात, आज जो आश्रमामध्ये मृतदेह सापडला त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे? तर दामिनी देशमुख म्हणू लागतात, मी काय बोलणार आहे, जे काही आहे ते तुमच्या समोरच आहे. दामिनी देशमुख पुढे म्हणू लागतात, कसं आहे ना, ज्या आश्रमामध्ये मृतदेह सापडला ते आश्रम मधुकर पाटील यांचं होतं. मधुकर पाटील हे ते आश्रम चालवत होते. या अगोदरसुद्धा त्यांच्यावर खून केल्याचा आरोप आहे आणि आता हा दुसरा मृतदेह तोही आश्रमातच सापडला आहे. मग आश्रमात मधुकर पाटील यांच्याशिवाय अजून कोणाचा संदर्भ येऊ शकतो? तर मुलाखत घेणाऱ्या मॅडम म्हणू लागतात, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की तोही मृतदेह मधुकर पाटील यांनीच तिथे गाडला असावा, तोही खून मधुकर पाटील यांनीच केला आहे? तर आता दामिनी देशमुख म्हणू लागतात, मी तसं अजून म्हणू शकत नाही, परंतु अजून कोण करणार हाही प्रश्न आहेच ना, कारण ज्यांचा आश्रम आहे त्यांच्याच आश्रमात हा मृतदेह सापडला आहे आणि अजून कोण तिथे असू शकतं? मला तरी असंच वाटत आहे की हा खून मधुकर पाटील यांनीच केला असावा, कारण आत्तापर्यंत त्यांच्यावरचा खून हा त्यांनीच केला आहे असंच सिद्ध होत आहे. तर पुढे त्या मॅडम म्हणू लागतात, मग मधुकर पाटील यांना कोणती शिक्षा होणार आहे? तर दामिनी देशमुख म्हणू लागतात, जी एका खुनासाठी होणार तीच दुसऱ्याही खुनासाठी. तर मीडियाच्या मॅडम पुढे म्हणू लागतात, आत्ताच घेतलेल्या मुलाखतीनुसार प्रसिद्ध वकील दामिनी देशमुख यांचं असं म्हणणं आहे की जो मृतदेह सापडला आहे तो मृतदेह मधुकर पाटील यांनीच तिथे गाडला असावा आणि त्यांनीच तो खून केला असावा आणि जर तो खून त्यांनीच केला असेल तर त्यांना नक्कीच जन्मठेप होऊ शकते आणि त्यासाठी दामिनी देशमुख या प्रयत्न करतीलच. अशाच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर त्याचवेळी दामिनी देशमुख त्यांना म्हणू लागतात, झालं बस करा, असं म्हणत कॅमेरा बंद करायला सांगतात आणि फाईलमध्ये असणारा एन्व्हलप काढत म्हणतात, हे घे पैसे, तुला सांगितले होते त्यापेक्षाही जास्त आहेत. लगेच हा व्हिडिओ व्हायरल व्हायलाच पाहिजे. तर त्या मॅडम म्हणू लागतात, माझ्या यूट्यूब चॅनलला 1 मिलियन फॉलोअर्स आहेतच, परंतु आता हा व्हिडिओ 2 मिलियनपर्यंत नक्कीच जाईल याची मला पूर्ण खात्री आहे. तर दामिनी देशमुख म्हणतात, बरं ठीक आहे, आता निघ इथून, असं म्हणत दामिनी देशमुख त्यांना तिथून जायला सांगतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की अर्जुनच्या हाती आता रिपोर्ट आलेले असतात. तर अर्जुन आणि चैतन्य ते रिपोर्ट पाहतात. तर त्या रिपोर्टनुसार ही बॉडी खूप जुनी असते आणि आता त्या बॉडीचा तिथे काहीच संबंध नसतो. तर चैतन्य म्हणतो, परंतु आता हे सिद्ध कसं करायचं आहे? तर अर्जुन म्हणतो, हे सगळं करत असताना नक्कीच महिपत आणि दामिनी देशमुखने काहीतरी पुरावा पाठी सोडलाच असेल आणि त्याच पुराव्याचा आपल्याला शोध घ्यावाच लागेल. आणि त्याचवेळी अर्जुनला फोन येतो. आता ते ऐकून अर्जुनला खूप आनंद झालेला असतो. अर्जुन म्हणतो की हो, आम्ही येऊच तिथे. तर चैतन्य विचारतो, काय झालं आहे? तर अर्जुन म्हणतो की टेक्नॉलॉजीच्या मदतीने आपण आता त्या बॉडीचा चेहराही ओळखू शकणार आहोत आणि समजा ती बॉडी, तो मृतदेह जर आश्रमाच्या संदर्भात असेल तर सायली नक्कीच ओळखेल आणि म्हणूनच सायली त्या ठिकाणी हवी अशी परमिशन तुला काढावी लागेल. चैतन्य म्हणतो, आत्ताच घेतो, असं म्हणत चैतन्य तिथून निघून जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता प्रतापराव रूममध्ये असतात आणि कल्पनाताईही असतात. तर त्याचवेळी प्रिया तिथे येते आणि विचारते, येऊ का आत? तर प्रतापराव म्हणतात, ये ना. तर प्रिया म्हणते, बाबा आई, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं. प्रतापराव म्हणतात, बोल ना, काय झालं आहे? तर प्रिया म्हणते, आजकाल जे काही घडत आहे त्याने मला खरंच खूप वाईट वाटत आहे. या मधुभाऊमुळे आपल्या घरावर आता पोलीस येऊ लागले आहेत. मला माहीत आहे मधुभाऊ माझ्या वडिलांसमान आहेत, परंतु आता त्यांनी जे काही गुन्हे केले आहेत ते तर आता समोर येऊ लागले आहेत आणि म्हणूनच मला मधुभाऊंचा खूप राग येत आहे आणि म्हणूनच मला असं वाटत आहे की आपल्या घराला या सगळ्या गोष्टीचा त्रास नको. ज्या माणसाने खून केले आहेत, ज्याच्यामुळे या घरात पोलीस येतात, अशा माणसाला या घरात ठेवावं का? तर प्रतापराव म्हणतात, तन्वी अगं परंतु या अगोदर माझ्यामुळे सुद्धा या घरात पोलीस आलेच होते ना, म्हणजे याचा अर्थ मी सुद्धा वाईटच आहे का? असं म्हणत आता प्रतापरावांनी प्रियाला प्रश्न केलेला असतो. आता मात्र प्रिया शांतच होते. तर दुसरीकडे सायलीने दामिनी देशमुख यांची मुलाखत पाहिलेली असते. दामिनी देशमुख यांचं ते वारंवार बोलणं, मधुभाऊच खुनी आहेत आणि त्यांना जन्मठेप होईल, हे ऐकल्यानंतर सायलीला खूप राग आलेला असतो. सायली म्हणू लागते, या दामिनी देशमुखला काय करावं काहीच कळत नाही आहे. आता तर यांनी अशी मुलाखत दिली आहे की ज्यामुळे मधुभाऊ नक्कीच अडचणीत येऊ शकतात, परंतु मी असं होऊ देणार नाही. मला काहीतरी करावंच लागेल. यांनी ही मुलाखत पाहिली असेल का? तर दुसरीकडे प्रिया म्हणू लागते, बाबा मला तसं म्हणायचं नाही आहे, परंतु अहो त्यांनी तर दोन दोन खून केले आहेत. तर प्रतापराव म्हणू लागतात, परंतु अजून ते सिद्ध झालं नाही आहे.
तर प्रिया म्हणते, परंतु त्यांच्या कोणत्या कोणत्या गुंडांशी संपर्क असेल आणि ते गुंड जर आपल्या घरापर्यंत पोहोचले तर मला माझ्या घराची काळजी वाटत आहे. तर कल्पनाताई म्हणतात, हो ना, तन्वी बोलत आहे ते अगदी खरं आहे, अशी व्यक्ती घरात असायलाच नको. तर प्रतापराव पुढे म्हणू लागतात, परंतु ते सायलीचे वडील आहेत आणि त्यामुळे त्यांनी या घरात राहावं ही अर्जुन आणि सायलीची इच्छा आहे, आपण काहीही करू शकत नाही. तर प्रिया पुढे म्हणते, परंतु बाबा हे सगळं काही चुकीचं आहेच ना? प्रतापराव म्हणतात, काय चूक आणि काय बरोबर हे तन्वी तू मला शिकवू नकोस. अगं या अगोदर तुझा त्या साक्षीसोबत संबंध होता हे तू आमच्यापासून 2 वर्ष लपवलं होतं. तुला काय वाटतंय की आम्हाला सत्य समजलं तरीसुद्धा आम्ही शांत आहोत, याचा अर्थ आम्ही विसरलोत नाही, आम्ही काहीही विसरलोत नाही. तू जे काही केलेस तो सुद्धा गुन्हाच होता, तरीसुद्धा आम्ही शांत आहोतच ना. असं म्हणत आता प्रतापरावांनी प्रियाला चांगलं शांत केलेलं असतं. तर दुसरीकडे सायली अर्जुनला फोन करते आणि घडलेला सर्व प्रकार सांगू लागते. तर अर्जुन म्हणतो, तू शांत हो, तू अजिबात काळजी करू नकोस. आणि हो, तुला हा विचार करून पुन्हा एकदा तुझी तब्येत बिघडवायची आहे का? नाही ना? आणि तू काही खाल्लंयस का? सायली म्हणते, हो, परंतु यामुळे जर आपल्या केसवर काही परिणाम झाला तर? तर अर्जुन म्हणतो, काहीही होणार नाही, मीडियाच्या या गोष्टींवर आपलं कोर्ट विश्वास ठेवत नाही आणि असं काहीही होणार नाही, माझ्यावर विश्वास ठेव. आणि हो, माझी मला बायको संध्याकाळी आल्यानंतर अगदी फ्रेश दिसायला हवी. असं म्हणत अर्जुन सायलीला सावरतो आणि फोन ठेवतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता अर्जुन सायलीची काळजी घेत असतो आणि म्हणू लागतो, आता टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने तो मृतदेह कोणाचा आहे हेही ओळखणं सोपं झालं आहे. आपल्याला तो मृतदेह ओळखता येईल, परंतु त्या ठिकाणी मला तू हवी आहेस. तर दुसऱ्या दिवशी अर्जुन सायलीला घेऊन त्या ठिकाणी पोहोचलेला असतो. तर आता ते साहेब म्हणू लागतात, आता लवकरच आपल्याला त्या व्यक्तीचा चेहरा दिसेल. आता तो चेहरा पाहिल्यानंतर सायलीला धक्काच बसतो. सायली मोठ्यानेच म्हणते, हरीश काका, कारण आता टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने चेहरा रिक्रिएट झालेला असतो आणि सायलीने तो चेहरा ओळखलेला असतो. आता ओळखलेला हा चेहरा नक्की कोणाचा असेल, त्याचा आश्रमाशी काय संबंध असेल आणि आता या सगळ्यामध्ये महिपत शिकरेंना अर्जुन कशाप्रकारे शिक्षा घडवून आणेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.